तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत, काय चाललंय काय नाही. तर मित्रांनो, तुम्हाला टायटलवरनं समजलंच असेल तर आज विषय काय आहे आणि काय नाही. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत मस्तपैकी चालत आपल्या कावडीबरोबर डायरेक्ट. तर मित्रांनो, आता आज कावड हलायची. आज आहे सोळा सोळा तारीख. तर सोळा तारीख, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस तारखेला तिथं ना शिंगणापुरात पोच होती कावड. तर शिंगणापुरातनं मस्तपैकी नंतर ना डायरेक्ट महादेवापाशी डायरेक्ट आपले पहिले आंघोळ बिंघोळ घालून तीन दिवस तिथं मुक्कामाला बारस बिरस सोडून मस्तपैकी तीन चार दिवस तिथं राहून इथनं तीन चार तीन मुक्काम पडतात, चौथा मुक्काम डायरेक्ट महादेवापाशी पडतो. तर अशा प्रकारे मित्रांनो मस्तपैकी कावड आपली चालती. तर चला बघूया आपण आता जाऊया कावडीबरोबर. तर चला जाऊया मस्तपैकी नात्या कुठ्यातून मस्तपैकी महादेवाला. चला तर आता कावडीबरोबर जाऊया, मस्तपैकी आवरूया. तर कावड दोन वाजता हलवायची या म्हणतात, फोन आलता जोडीदारांचा. तर चला आता मस्तपैकी जाऊया आपण. तर चला मित्रांनो, जाऊ आता मस्तपैकी आपण गावात आपल्या कावडीवरशी. तर चला मस्तपैकी निघूया. चला ओके, सगळ्यांना बाय बाय. तर ब्लॉग सगळ्यांनी नवीन नवीन जर आपल्या चॅनलला कुणी असाल तर नक्कीच आपले ब्लॉग कंटिन्यू करा आणि आपले व्हिडिओ नेहमी बघत राहा. तर चला जाऊया मस्तपैकी कावडीबरोबर. आपण चालत जायचं आहे, गाडीवर जायचं नाही, काय नाही काय नाही. खांद्यावरती ह्या कावड मस्तपैकी घ्यायची आणि शाल बिल बांध मस्तपैकी तराट निघायचं आहे बघा मित्रांनो. तर चला जाऊ मस्तपैकी डायरेक्ट कावडी बरोबर.
पोरगी. कुठं पाय वर करते?
<laughs> काय ए पोरे, ए टकलो इकडे, टकलो टकलो, ए टकलो, हाय वान इकडे बघ. ए ए ए साले, चल जायचं तुला, चल माझ्या संग येते का? ए ताड्या, चल यायचं का?
मला माझ्या गाडीला पण हार नाही पळाला.
ए मॅडम जाऊ का? बॅग भरली का माझी? किती काय काय भरलं सांग?
सगळं भरलं कपडे त्यांचे.
सगळी भरली का? जाऊ का मग? काय जाऊ का ग? मी निघालो. ए ती बंद कर. काय मी निघालो, हक चाललो, हक चाललो चाललो चाललो. चला
झाला का नटापटा?
चालू आहे की.
कवा व्हायचा?
तर मित्रांनो मस्तपैकी आपण रेडी बिडी चालू आहे.
तास झालं रेडी होता यार. काय पोरींच्या वरच नटाय लागतंय आणि काय
आता जाऊन एखादी पोरगी पाठवायची आहे.
हं, कावड गेल्यावर जायचंय. तास झाला नटापटाच नुसता करताय.
अग तास झाला नाटापटा करतो या, दीड वाजल्यापासून नाटापटा करतो.
मग काय
आता किती वाजले? दीड वाजून दहा मिनिटं झाले. तास झाला.
हो, आल्यापासून नटपटाच करताय तुम्ही.
अरे मगाशी एक कपडे होती, आता एक कपडे घातली. मग आता म्हणलं जरा डोक्यावर बिक्यावर जरा हात फिरवा मस्तपैकी.
हं.
म्हणलं चला, म्हणलं आता जावं म्हणलं मस्तपैकी. हा हा.
होय, मग आवरा की कवा जायचंय, जाईन की कावड.
तर काय नाही बघा मित्रांनो, मस्तपैकी बघा टोपी बिपी घातली. आता मस्तपैकी नऊ दिवस आपल्याला चालायचंय, सुट्टी द्यायची ना अजिबात थोडी सकट चालायला. तर बघू कुठपर जातोया आपण, चला चाल कुठं अशी दमतोया. तर नक्की या आठ नऊ दिवसाचा रोज रोज ब्लॉग करायचा तुम्ही सगळ्यांनी. तर चला, तर बघूया, चला जाऊया कावडीकडे. तर आता आपला भाऊ येतो, एक भाऊची गाडी आली की निघायचंय आपण. तर चला जाऊया. दात कोणी खाल्ला मला एक म्हटला? हा
चाललाय दातानं चाललाय उपसून मी मिया
काय कोणी का दात खाल्ला मांजरानी? तुला काय पाहिजे? तुला यायचं माझ्याकडं. काय पाहिजे तुला? काय पाहिजे तायडे?
ते म्हणते पप्पा चाललं, मी बी चाललं.
जो काय नाही बाबा, नसतो घेत तुला, जा.
न्या न्या म्हणते.
नाही घेणार,
बोलणार घेते
नाही घेत, जा, नसतो घेत, चाललो मी. तर मित्रांनो मस्तपैकी इकडं बघू शकता आपली ही शाक बायकोनी भरलेली. काय भरलंय सगळं?
सगळं भरलं
काय काय
कापड तुमची.
ओके ना मग ह्यात जाऊ का मग? बाय बाय, जा जा, bye bye, tata, bye bye bye. तो येऊ हो येऊ, टाटा बाय बाय. चाललो मी आता, मी नसतो घेत तुला, नाही घेणार, नाही घेत, जा.
यायचं म्हणते तिला काकाला घ्या की. आकाश भाऊजी उस्तर काकाला घ्या.
हां हां, तिला यायचंय माझ्याकडे. मी निघालो, चाललो चाललो. काय काय नाही बाबा.
घ्या की आवर लेकराला का त्याला म्हणायला.
तर मित्रांनो मस्त सई आता आपली लागली बघा आपल्या माग. तर काय करता आता, सई तर माग लागली ह्या. तर असू लागू द्या सईला माग, तिला बरोबर मी नादी लावतो. ए पोरे जाऊ आता मी, जा मम्मीकडे पळ, मम्मीकडे जा, जाते ना. हं, काय हं, चाललो मी, चाललो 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 मी. काय टोपी काढते होय माझी? जा बाबा.
चला जातो आता, चला आली गाडी, चला जाऊया. मस्तपैकी आता आपण आलेलो आहे गावामध्ये. तर हे पाहू शकता तुम्ही इकडं मस्तपैकी गावकरी सगळे गावकरी वगैरे जमले जाते कावड नेण्यासाठी. तुम्हाला दाखवतो. तर पाहू शकता इकडं छान अशा प्रकारात मस्त असे सगळेजण तर निघाल्यात. तर चला जाऊया, चला घेऊया कावड, बघू चला. मित्रांनो आता मस्तपैकी आपण शालबेल बांधणार आहे. दाजींनी पाचर पाचर म्हणतात, दाजींनी जशी पाचर वगैरे बांधली तशी आपण पाचर वगैरे बांधायचे आता. तर दाजी आपल्याला पाचर वगैरे बांधतात, बघूया कसं बांधतात काय. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो आता मस्तपैकी दाजींनी आपल्याला पाचर बिचर बांधलेली बघा मस्तपैकी जाम एकदम. तर आता मस्तपैकी कावड करायची बघा. तर चला आता कावड आल्यावरती तुम्हाला कावडचा ब्लॉग दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू करा, चला. आता मी मस्तपैकी जीवरवाडीमधून निघालोय कावड आमची. तर परत आम्ही निघालोय, तर चला जाऊया.
नवीनच गाडी म्हणतेस तर.
तर मित्रांनो आता मी मस्तपैकी निघालेलो आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही मस्त कावडीच्या समोर छान अशा घरात लेझिम ह्याच्यात सगळेजण पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मस्त अशा छान अशा प्रकारात आपली अ, जोरवाडी ते शिखर शिंगणापूर अ, पायवारी अ, चाललेली आहे. तर अ, भरपूर अशा प्रमाणात अ, तुम्हाला इथे गर्दी बघायला भेटते. तर अ, चला तर असंच ब्लॉग कंटिन्यू करा आणि अ, कावडीचं दर्शन घ्या. हे बघा
उलट जगाला उलट जरा असलं नव्हतं आधी.
मित्रांनो मस्तपैकी या ठिकाणी आता आमचं भावने ते एक ठेपा झालेला आहे. तर इथून मस्तपैकी आता मोहर चालत जाण्यात चालूया. तर चला तर मस्तपैकी थोडं आपण पुढे जाऊया. तर पाहू शकता या ठिकाणी कावड आता थांबलेले लोक सरबत चहा पाणी वगैरे करतात ती. तर चला तर मस्तपैकी आपली पायवारी आपण करूया. चला दिसतंय दिसताय. तर मित्रांनो मस्तपैकी आता अंधारात आम्ही चाललेलो बघा.
पांगरे हायस्कूल ब्लॉक करतोय.
इकडं मस्त अशी कावड सगळीजण चालत वरनं घामाघूम झालेलो सगळीजण. तर चला मस्तपैकी जाऊया.
अरे बाटली कुणी घेतली माझ्याकडली? पुढे गेल्यावर मट्टा आहे आपल्याला प्यायला.
काय बर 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 देशीच आहे.
मट्टा मट्टा देशी मट्टा जे डालके.
बर बर बर. तर चला कंटिन्यू ब्लॉग करा. तर अशा प्रकारे मित्रांनो आताशी आपण कंदरमध्ये पोचलोय बघा. आणि आता मस्तपैकी इकडे बघा दाजी सगळेजण जेवण करण्यासाठी बसले. तिकडे पाहू शकता तुम्ही पाठीमागे तुम्ही. तर आता मस्तपैकी आरती वगैरे होईल. आरती वगैरे करून मस्तपैकी आपण जेवण वगैरे करून कुठेतरी एखादी सोय थांबूया. तर आता सगळ्यांना बाय बाय. तर
चालू नाही पण चालू नाही.
चालू आहे की चालू होते की राव. तर मित्रांनो तर मस्तपैकी आता पाटात उतरून जावं लागतं, त्यामुळं तर आता एक दोन तुकडे खाऊया जेवण वगैरे करून. तर चला आता मस्तपैकी बाय बाय सगळ्यांना.